संध्याकाळचे 7 वाजायला आलेत आणि आमच्या कोंबडीच्या खोड्यामध्ये आलो. बघा, संध्याकाळी सगळ्या कोंबड्या वगैरे मी अशा कोंबड्या येतं. संध्याकाळचं नियोजन आमचं कसं असतंय बघा. बघा, इथं चालू आहे संध्याकाळचं. इथं बारकी पिल्ले येतं आमची, म्हणजे 2-2.5 महिन्याची पिल्ले येतात, ती काम झाकायचं चालू आहे. हे बघा, इथं लाईट वगैरे आहे आमच्या. बाकीच्या कोंबड्या बघा तिथं बसल्या तर तुम्हाला दाखवतो. बघा बघा, इथं कशा लाईटीच्या खाली इथं बसल्यात. हो का, दिसतंय का बघा. हा, कशा बसल्या तिथं. इथं निम्या बसल्या आहेत, इथं निम्या बसल्या आहेत. बघा, दिसतंय का बघा, तुम्हाला मी दाखवतो, जवळून दाखवतो. बघा कशा बसल्या तिथं पण. काय काय खुड कोंबड्या ह्याच्यामध्ये पण बसतात. हो का, या डब्यात तुम्हाला दिसतात का बघा. लाईट चालू करून दाखवतो. हो का, इथं हे खुड कोंबड्या इथं बसल्या आहेत. हे बघा, दोन दोन तीन तीन बसल्या आहेत एकमेकाच्या बस अंगावर बसल्या आहेत. हो, इथं पण बघा. संध्याकाळचं नियोजन बंद करायचं चालू आहे. थंडी वगैरे वाजते त्यांना असं त्यांना आम्ही पॅक करून ठेवतो आहे आम्ही. मित्रांनो, तुमचं पण संध्याकाळचं शेडचं कोंबड्यांचं नियोजन कसं ते आम्हाला सांगा. याने आमचा हा कोंबड्यांचा म्हणजे शेड तुम्हाला कसा वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. जर काय सुचवा असेल तर सुचवा, ह्याच्यामध्ये अजून काय बदल करा असेल तर आम्हाला सुचवा. खाली कोबा बघा, संध्याकाळचं बघा कसं दिसतंय. बघा, हे असं आहे. इथं आमचं घर आहे. इथं मोठं कोंबडे असतात. आज मी तुम्हाला दाखवतो उघडून ना. इथं आज मी तुम्हाला उघडून दाखवतो. बघा हो का, इथं आतमध्ये पण असे बसलेले असतात, दिसतंय का बघा. हो का, कोंबड्या कोंबड्या. बघा, इथं असं आतमध्ये असं नियोजन केलेलं आहे. हा बघा बघा, हे असं नियोजन आहे. खाली पण असं PVC पाईपची घावण केलेली आहे. बघा बघा कसं नियोजन. तर मित्रांनो, तुम्हाला आमचं हे कोंबडीचं नियोजन कसं वाटलं आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काय विसरू नका. संध्याकाळचं पाणी आम्ही हे का कारण ठेवतो याचं कारण की साप वगैरे आला तर पाणी पिऊ शकतो, त्यामुळे कोंबड्या पण धोका निर्माण होतो. त्यासाठी आम्ही हे सगळं त्या भांड्यातलं पाणी आम्ही संध्याकाळी करून ठेवत असतो. एखादा साप वगैरे पाणी प्यायला यायची शक्यता असते, त्यामुळे हे आम्ही मोकळं करून ठेवतो. परत सकाळी फ्रेश पाणी भरतो आम्ही ह्याच्यामध्ये.